लोळेगाव येथे शेतात काम करत असताना विहिरीत पाय घसरून पडल्याने युवकाचा दुर्दैवी अंत. 25 जूनपासून घरातून गायब असलेला मुलगा अभिजित नारायण ठुबे वय 14 हा शाळा सुटल्यानंतर शेतात काम करत असताना विहिरीत पाय घसरून पडला. उशीर झाला पण घरी परत आला नाही म्हणून घरच्यांनी शोधाशोध केली, परंतु कोठेही मिळून आला नाही. दिनांक 26 जून रोजी सकाळी 9:30च्या दरम्यान गावकऱ्यांना त्याचा मृतदेह त्याच्याच शेतातील विहिरीत आढळून आला. गावापासून दूर वस्तीवर राहत असल्याने व अंधार असल्याने रात्री शोध घेता आला नाही. त्याचा अंत्यविधी दुपारी 1 वाजता पार पडला. या युवकाचे वडील शेवगावच्या मारुतराव घुले पाटील जिनिंगमध्ये हमालीचे काम करतात. त्यांना या मुलाव्यतिरिक्त एक मुलगी पण आहे, परंतु एकुलता एक मुलगा गेल्यामुळे ठुबे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संपूर्ण लोळे गावात शोककळा पसरली आहे. Artha Rajya News मराठीकरिता अविनाश देशमुख, शेवगाव, सामाजिक कार्यकर्ता, पत्रकार.
Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.